नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. राहुल सोलापूरकर विरोधात पुण्यात शिवसेना ठाकरे गट आक्रमक. एक खिडकी योजना राबविणार, आमदार किशोर पाटील यांचं आवाहन. बीड रेल्वेची हायस्पीड चाचणी यशस्वी. आणि जालन्यातील सीसीआय कापूस खरेदी केंद्र नऊ फेब्रुवारीपर्यंत राहणार बंद. आता पाहूयात सविस्तर वृत्त. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल एका मुलाखतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची व्याप्ती कमी करणारं वक्तव्य केलं होतं. त्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा स्मारक कोथरूड गावठाण येथे निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी संतप्त शिवसैनिकांनी राहुल सोलापूरकरांच्या फोटोला जोडे मारू आंदोलन करत त्याला पायदळी तुडवलं. तसंच आंदोलन स्थळावरून सर्व शिवसैनिकांनी राहुल सोलापूरकरांच्या घराच्या दिशेने मोर्चा वळविला असता पोलीस प्रशासनाने अडविल्यामुळे त्यांच्या घराखालीच ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी पुणे शहर प्रमुख संजय मोरे यांनी सोलापूरकरांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. शासकीय योजनांच्या कार्यालयामध्ये दलालांद्वारे होणारी लूटमार थांबवण्यासाठी एक खिडकी योजना राबविणार असल्याची माहिती पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील यांनी दिली आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघात सर्व शासन योजनांच्या माहितीसाठी प्रत्येक विभागात एक समन्वयक नेमण्यात येणार असून याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आमदार किशोर पाटील यांनी केलं आहे.
की ह्या ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत ह्या सगळ्या गोरगरिबांच्या योजना आहेत, अशिक्षित लोकांच्या योजना आहेत आणि ह्या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत भिडण्यासाठी त्यांना अनेक प्रकारच्या हाल अपेष्टा भोगाव्या लागतात. इथं आल्यानंतर अनेक एजंट किंवा ब्रोकर किंवा दलालांच्या माध्यमातून त्यांना ह्या गोष्टींकरता सामोरं जावं लागतं आणि असं असताना सुद्धा चार चार सहा सहा महिने वर्ष वर्ष उलटून सुद्धा त्या लोकांना त्या गोष्टीचा लाभ मिळत नाही, तो कायमस्वरूपी वंचित असतो. अशा ह्या सगळ्या गोष्टी कानावर आल्याच्या नंतर आज सगळं सगळ्या विभागाच्या सगळ्या प्रमुख लोकांच्या उपस्थितीत आजची ही बैठक संपन्न झालेली आहे. याच्यात मी असा निर्णय घेतलेला आहे की माझ्या स्वतःचे एम एच डब्ल्यू झालेले जवळपास पंधरा तरुणांना मी माझ्या कार्यालयात अपॉइंट केलेलं आहे. त्या सगळ्यांकडे वेगवेगळ्या विभागाची जबाबदारी देऊन सर्व अधिकाऱ्यांना ज्या ज्या आपल्या व्यक्तिगत लाभाच्या किंवा सार्वजनिक लाभाच्या योजना असतील त्या सगळ्या योजनांची इतंभूत माहिती किंवा जी आर देण्याच्या संदर्भामध्ये सूचना केलेल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेसंदर्भात अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. त्यावर इतिहासकारांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून औरंगजेबाच्या कैदेतून कसे निसटून आले याबद्दलची संपूर्ण कागदपत्र इतिहासात उपलब्ध असून ही जगाच्या इतिहासातील महान सुटका आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि बुद्धिमत्ता दाखवणारी ही गोष्ट आहे. त्यामुळे सोलापूरकरांचं वक्तव्य हे धादांत खोटं आणि चुकीचं असल्याचं मत इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी व्यक्त केलंय.
लाच देऊन सुटले हा धादांत खोटं आहे. शिवाजी महाराज आग्र्यावरून जे निसटून आले औरंगजेबाच्या कैदेतून, त्याच्यामध्ये त्या संदर्भातली सगळी कागदपत्र इतिहासातली उपलब्ध आहेत, डे टू डे रिपोर्ट्स आहेत आणि ते प्रथम दर्जाचे जे साधन म्हणतात इतिहासामध्ये, ज्याच्यातून इतिहास मांडला जातो प्रथम दर्जा, तशी आहेत. त्यामध्ये काय आहे तर त्याच्यामध्ये मोगल दरबारचे अखबारात आहेत, त्याच्यामध्ये राजस्थानी रेकॉर्ड्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्या मराठी साधनांमध्ये आपल्या क्रॉनिकल्स आहेत, आपल्या शकावल्या आणि क्रॉनिकल्स आहेत मराठी साधनांमध्ये आणि फारसी साधनांमध्ये आणि राजस्थानी साधनांमध्ये, अशी सगळी साधनं आहेत. अखबारात स्वतः फारसी साहित्यखंड सहामध्ये इतिहास संशोधक गह खरेंनी छापलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यावेळची सुटकेच्या बद्दल, सुटका झाली महाराजांची, सुटका करून घेतली महाराजांनी, त्यावेळेला काय काय नेमकं झालं त्याच्या काही नोंदी त्याच्यामध्ये आहेत.
बीड जिल्हावासियांचे अनेक दशकांपासूनचे स्वप्न आज रेल्वे पाहिल्यानंतर पूर्णत्वास जात असल्याचे चित्र बीड स्टेशनवर पाहायला मिळालं. विघनवाडी येथील रेल्वे स्टेशनवरून निघालेली रेल्वे एकशे तीसच्या स्पीडने आज दुपारी पावणे एक वाजता बीडच्या रेल्वे स्टेशनवर येऊन थांबली. उपस्थित बीडकरांनी रेल्वेचे उत्स्फूर्तपणे स्वागत करत रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या बाजूला वृक्षारोपण केलं. बीड जिल्ह्यातील नागरिकांनी रेल्वेबाबत समाधान व्यक्त केलंय.
सत साठ ते सत्तर वर्षापासूनचं हे स्वप्न होतं. अनेक खासदारांनी, अनेक लोकप्रतिनिधींनी, अनेक समाजसेवकांनी खूप मोठे आंदोलन यासाठी केलेले होते. अनेक वर्षापासून प्रतीक्षा होती की बीडला रेल्वे कधी येणार, बीडला रेल्वे कधी येणार. पण आज खरंच आज सोन्याचा दिवस या ठिकाणी उगवलेला आहे. बीड जिल्ह्याचं स्वप्न आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं साकार होतोय. अनेकाचा संघर्ष आज या ठिकाणी कामाला येतोय. नक्कीच यापुढं बीड जिल्हा जो ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे, बीड जिल्हा हा ऊसतोडण्याचा जिल्हा आहे, कामगाराचा जिल्हा आहे, गोरगरिबाचा जिल्हा आहे, हे नाव नक्कीच राहिलेलं काम सुद्धा लवकरात लवकर पूर्ण व्हावं. आणि त्याचप्रमाणे जसा या ठिकाणी थांब रेल्वे स्टेशन झालेलं आहे, भव्य असं या ठिकाणी ठिकाण झालेलं आहे, ह्याचा आम्हाला आनंद आहे. पण आमच्या पुढं बार्शीनाका भागात सुद्धा हा थांबा व्हावा हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे असं मला वाटतं.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठासमोर नेट सेट पीएचडी संघटनेचे विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. विद्यापीठ आणि विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयामध्ये पूर्ण वेळ प्राध्यापक भरती घ्या, यूजीसी रेग्युलेशन ड्रॉप बंद करा, कला व वाणिज्य शाखेला लावलेल्या सेमिस्टर पद्धती रद्द करून वार्षिक परीक्षा पद्धत सुरू करा अशा मागण्यांसाठी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर हे धरणे आंदोलन करण्यात आलं.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या गेटवर नेट, सेट, पी एच डी पात्रताधारक संघटनांनी परमानंट प्राध्यापक भरती, U G C regulation draft दोन हजार पंचवीस आणि त्याचबरोबर सेमिस्टर पद्धत बंद झाली पाहिजे या संदर्भात एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की यू जी सीने जो U G C regulation draft दोन हजार पंचवीस काढलेला आहे तो अतिशय वाईट आहे. त्यामध्ये गोर गरीब वंचित घटकातील युवकांचं शिक्षण आता बंद होणार आहे असं त्यामध्ये दिलेलं आहे. पाच तारखेपर्यंत, पाच फेब्रुवारीपर्यंत त्यांनी आम्हाला फीडबॅक मागितलेलं होतं सगळ्या देशामधील विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना, शिक्षकांना. आम्ही फीडबॅकमध्ये त्यांना हे रेग्युलेशन रद्द झालं पाहिजे असे मेलसुद्धा पाठवलेले आहे आणि आज पाच तारखेला आम्ही आज इथे आंदोलनाला बसलो आहे. त्याचबरोबर परमानंट प्राध्यापक भरती चालू झाली पाहिजे, कारण की केंद्र शासन आणि राज्य शासनाने, विशेषतः राज्य सरकारने Maharashtra मध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू केलं आणि र-, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी करण्यासाठी पुरेसे शिक्षक नाही आहे, पूर्ण वेळ प्राध्यापक नाही आहे, अंमलबजावणी कशी करावी, महाविद्यालय कसं चालवावं, यासाठी आम्ही इथे येऊन बसलो आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आज पहाटे जळगावच्या पारोळा शहराजवळून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील धरणगाव चौफुलीजवळ टँकर उलटला. हा टँकर महामार्गाच्या दोन्ही लेनच्या मध्ये जाऊन पडून यामधून गॅस गळती सुरू झाली. सुदैवाने यात अनर्थ टळला असला तरी महामार्गावरील सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय.
भाऊ, या ठिकाणी टँकर पलटी झालेलं आहे, आपण काय सांगणार?
या ठिकाणी धरणगाव चौफुलीला जो गॅसचा टँकर पलटी झालेला आहे तिथं खूप अवघड परिस्थिती आहे आणि इथं जी जमाव झालेला, गर्दी जमा झालेली आहे, तिथं पोलीस प्रशासनाला लोकांनी मदत करावी आणि विनाकारण गर्दी करू नये. यांची हिंसा काही होऊ शकते, कारण की हा वेळ जीव वाचवण्याचा आहे. आजूबाजूच्या परिसरातील लोकांना खूप या ट्रक पलटी झाल्या असताना त्रस्त झालेला आहेत. लोक रात्री बारा वाजेपासून झोपलेले नाही आहेत. लोकांना म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळलं जात आहे. आणि जी धरणगाव चौफुली आहे इथे जे डिवायडर दिलेले आहेत ते चुकीच्या पद्धतीने दिले गेलेले आहेत. याचा काहीतरी प्रशासनाने व्यवस्थित निर्णय घ्यावा. आणि उड्डाणपुलाची मागणी केलेली आहे, तो उड्डाणपूल आजपर्यंत झालेला नसून खूप वेळा इथं लोकांची म्हणजे जीवाशी खेळले गेलेले आहेत आणि लोक मे मरण पण पावलेलं आहेत. याने प्रशासनाने खूप काळजीपूर्वक काळजी करावी आणि लोकांना मृत्यूपासून जीवाचे वाचवावे.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी इथं अन्नातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. विषबाधा झाल्याने दोनशेहून अधिक नागरिकांना उपचारासाठी इचलकरंजी इथल्या I G M रुग्णालयात दाखल करण्यात आलं. शिवनाकवाडी गावात यात्रा सुरू असून यात्रेनिमित्त देण्यात आलेल्या खिरीचा महाप्रसाद खाल्ल्याने ही विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यामुळे या घटनेचं गांभीर्य ओळखून गावात वैद्यकीय पथक दाखल झालंय. यामुळे गावात भीतीचं वातावरण असून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि आरोग्य विभागाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. विविध मागण्यांसाठी जालना महापालिका कार्यालयासमोर दिव्यांगांच्या आमरण उपोषणाला आज सुरुवात झाली आहे. दिव्यांगांच्या निधीत वाढ करून बेघर दिव्यांगांना जागा उपलब्ध करून देत घरकुल बांधून देण्याच्या मागणीसाठी दिव्यांगांनी आमरण उपोषण सुरू केले. दिव्यांगांना घरपट्टी, नळपट्टी तसेच मालमत्ता करात सूट देऊन दोनशे स्क्वेअर फीट जागा व्यवसायासाठी देण्याची मागणीही दिव्यांग बांधवांनी केली आहे.
उपोषणाला बसले, काय त्यांची प्रमुख मागणी आहे? काय सांगा?
अ, जालना जालना महानगरपालिकेला आम्ही मागील महिन्यामध्ये अ, निवेदन दिलं होतं की जालना शहरातील अ, दोनशे स्क्वेअर फूट जागा असेल दिव्यांगांच्या ब- व्यवसाय करण्यासाठी, तसेच पाणीपट्टी आणि नळपट्टी यासाठी पन्नास टक्के सूट देण्यात यावी, तसेच अ, दिव्यांगांसाठी पुनर्वसन केंद्र उभं करण्यात यावं, अशा आम्ही प्रमुख मागण्यासाठी मागच्या महिन्यात निवेदन दिलं होतं. त्यांनी अ, त्यांनी आणि पाच तारखेला उपोषण उपोषणाला बसणार आहे, यासाठी आम्ही हे देखील लेखी स्वरूपात महापालिकेने निवेदन दिलं होतं. मात्र महापालिकेने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज आजपासून आम्ही अ, द- उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आम्ही ब- सांगितलेलं की आमच्या मा- लेखी पत्र द्या तरच आम्ही या ठिकाणी उठणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
या उपोषणात किती जण बसले?
या उपोषणामध्ये कमीत कमी अ, ब- वीस ते पंचवीस जण या ठिकाणी अ, शंभर शंभर जण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
जालन्यातील सीसीआय कापूस खरेदी केंद्र नऊ फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. सीसीआय केंद्राकडून आतापर्यंत शहाऐंशी हजार क्विंटल कापसाची खरेदी पूर्ण झाली असून कापूस ठेवण्यासाठी जिनिंगमध्ये जागा उपलब्ध नसल्याने हा निर्णय घेण्यात आलाय. मात्र खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करावे असे पत्र जालना कृषी उत्पन्न बाजार समितीने सीसीआय कापूस खरेदी केंद्राला दिलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सोशल मीडियावर चुकीचे व्हिडिओ टाकत असाल तर सावधान, कारण छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड परिसरात हुल्लडबाज तरुणांकडून रील्स काढून दहशत पसरवण्याचा प्रयत्न झाला होता. ही बाब लक्षात येताच पाचोड पोलिसांनी तरुणांना ताब्यात घेत पैठण चौकातून धिंड काढली आहे.
काल न्यूजमध्ये दाखवत होते, पाचोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील पाचोड खुर्द बुद्रुक या गावातील काही जे मुलं आहेत ते ह्या एअरगनचा वापर करून गावामध्ये दहशत निर्माण करतायत. तर त्याप्रमाणे आम्ही ह्या सगळ्या मुलांना विचारपूस केली, त्यांच्याकडनं ही एअरगन हस्तगत केलेली आहे. मी पाचोड हद्दीतील सर्व ग्रामस्थांना सूचित करण्यात कळवतो की कोणीही घाबरू नये. या एअरगनचा वापर जर कोणी करत असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला तुम्ही कळवा. त्याप्रमाणे पोलीस प्रशासन तुमच्या मागे सज्ज आहे, उभा आहे आणि पुढची कारवाई करणार आहे.
रायगडच्या मुरुडमधील भोगेशाळीमध्ये अज्ञात चोरट्यांनी दहा घरे फोडून जवळपास पाच लाखांहून अधिक रुपयांचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. मुरुड शहरात चोरट्यांचे प्रमाण वाढल्याने मनसेने आज जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन चोरट्यांचा बंदोबस्त करावा तसेच शहरात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढवण्याची मागणी केली आहे. यवतमाळच्या वणी येथे बंद असलेले घर फोडून चोरट्यांनी सोने, चांदी आणि रोख असा एकूण पंधरा लाखाचा ऐवजावर डल्ला मारलाय. अक्षय चिंडालिया असे ऐवज चोरी गेलेल्या व्यक्तीचे नाव असून ते काही कामानिमित्त नागपूर येथे गेले असता ही घरफोडी करण्यात आली. ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ वणी पोलिसात तक्रार दिली असून तांत्रिक बाबींवरून पोलिसांनी तपास सुरू केलाय. या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.